शरीर सौष्ठव वाढीचे कारण देऊन नवीन युवक आणि महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना मेफेनटरमाइन सल्फेट या नशेच्या इंजेक्शनची बेकायदेशीर विक्री करणाऱ्या टोळीचा विटा पोलिसांनी पर्दाफाश केला. या प्रकरणी दिलीप बाबूराव ठोंबरे, सुशांत हिंदूराव जाधव आणि अमरदीप रामचंद्र भंडारे या तिघांना अटक केली आहे. त्यांच्याकडून मेफेनटरमाइन सल्फेट इंजेक्शनच्या ८,000 रुपये किमतीच्या 16 सीलबंद बाटल्या जप्त केल्या असल्याची माहिती पोलीस निरीक्षक शरद मेमाणे यांनी दिली आहे. विटा शहर व आसपास महाविद्यालय परिसरात युवकांना मेफेनटरमाइन सल्फेट या इंजेक्शनमुळे शरीर सौष्ठव वाढत असल्याचं सांगून तरुणांना बेकायदेशीर नशेच्या इंजेक्शनची विक्री केली जात असल्याची तक्रार मिळाली होती. त्यानंतर पोलीस पथकाने सापळा लावला. यावेळी विटा येथे कंपाऊंडरचं काम करणारा दिलीप ठोंबरे याला ताब्यात घेतल्यानंतर त्याच्याकडे मेफेनटरमाइन सल्फेट इंजेक्शनच्या 16 सीलबंद बाटल्या सापडल्या. यावेळी पोलिसांनी कसून चौकशी केली असता या प्रकरणात त्याला मदत करणाऱ्या सुशांत जाधव आणि अमरदीप भंडारे या दोन साथीदारांची नावे निष्पन्न झाली. त्यामुळे पोलिसांनी सुशांत जाधव याला तासगावमधून आणि अमरदीप भंडारे याला कारवे येथून अटक केली आहे. विटा पोलिसांनी तरुणांना बेकायदेशीर नशेच्या इंजेक्शनची विक्री करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश केलाय. त्यांच्याकडून जप्त केलेल्या इंजेक्शनच्या बाटल्या या कोठून खरेदी केल्या आहेत त्याच्या मुळापर्यंत जाऊन सखोल तपास करणार असल्याचे पोलीस निरीक्षक शरद मेमाणे यांनी सांगितले.